नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आष्टा येथे मोटरसायकल व डंपर अपघातात कुंडलवाडीचे तिघेजण जागीच ठार, महिला गंभीर जखमी. वाळवा तालुक्यातील आष्टा येथे पेठ सांगली रोड शिंदे मळ्याजवळ खडी वाहून नेणारा डंपर एम एच दहा डी टी शून्य चार अडुसष्ट व मोटरसायकल यांचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकलवरती असणारे अशफाक शब्बीर पटेल वय वर्ष एकोणचाळीस, अशराफ अशफाक पटेल वय वर्ष बारा, असद अशफाक पटेल वय वर्ष दहा या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून हसीना अशफाक पटेल वय पस्तीस या गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी येथील असून बुधवारी दुपारी चार साडेचारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पटेल कुटुंबीय रमजान ईद सणाच्या खरेदीसाठी मिरज येथे गेले होते. खरेदी करून ते परत येत असताना आष्टा येथे शिंदे मळ्याजवळ हा दुर्दैवी अपघात झाला.